महाराष्ट्रातील सर्वात उत्कृष्ट कोट्यावधी रुपयांचा खर्च करून बारामती येथे उत्कृष्ट बसस्थानकाची निर्मिती करण्यात आली. सर्व सुविधांयुक्त असे बारामती बसस्थानक आहे. खालच्या मजल्यावरती उत्कृष्ट पद्धतीचे गाळे निर्माण करण्यात आले असून वरती वेगवेगळ्या प्रकारे वाहकांना, चालकांना सुविधा देण्यात आलेली आहे. मोठमोठ्या शहरांमध्येही आपल्याला असं बसस्थानक कुठेही पाहायला मिळणार नाही. त्याचबरोबर वेगवेगळे विभाग, त्याच वेगवेगळ्या ठिकाणाला जाणाऱ्या बसेससाठी फलाटची निर्मिती करण्यात आली असून तसे बोर्ड लावण्यात आले आहेत. वेगवेगळ्या विभागांसाठी स्वतंत्र कक्ष करण्यात आले आहे. सूचना फलकही लावण्यात आले असून तशी सोय करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात हे बसस्थानक सर्वांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत आहेत. लवकरच या बसस्थानकाचा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब व देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते उद्घाटन सोहळा होणार आहे. हे आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे.